G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोड जिओ पेट्रोल पंपासमोर कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे एकत्र येण्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू असतानाच नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्ते मात्र एकत्र आले आहेत आणि या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील जनतेसाठी हे दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे अशी चर्चा सर्वत्र सुरू असताना नाशिकमध्ये ठाकरे सेनेचे पदाधिकारी आणि मनसे एकत्र आले आहेत. पाहूया काय म्हणाले पदाधिकारी.
प्रमुख पदाधिकारी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात आले, मी त्यांचं खूप स्वागत करतो. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, उद्धव साहेब आणि राज साहेब जर एकत्र आले तर काय होईल? शंभर टक्के दोघा भावांनी जर ठरवलं एकत्र आले, ठरवणार ते आहे, परंतु जर ठरवणार एकत्र आले तर बाकीच्या सत्ताधाऱ्यांना पळता होईल, थोडी होईल, हे जनतेच्या मनात आहे. आणि मराठी माणसाला न्याय देणारे हे दोघंही बंधू आहेत, राज साहेब आहेत आणि उद्धव साहेब आहेत, पण ते दोघांनी ठरवावं. आणि आज उबाठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दोघा भावांचे फोटो या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो आणि आता निश्चितपणे फायदा होईल, पण दोघांनी ठरवावं, ते दोघं ठरवतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य राहील.
या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीतून महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना असं वाटतं, त्याचबरोबर शिवसैनिक आणि मनसैनिकांना असं वाटतं की हे बंधू एकत्र यावे ही प्रामाणिक भावना आहे. परंतु तो निर्णय आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब घेतील, पण त्यांनी तो निर्णय घेतल्यानंतर यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचं चित्र बदलल्याशिवाय
नाना, आजपर्यंत कधी झालं नाही, शिवसैनिक इथपर्यंत कधी आलेले नाही. तुमच्या पक्षाला कुठेतरी गळती लागलेली आहे आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहे, म्हणून
असं नाही. हे विचारताय तसं जे काही चित्र वरती आहे आणि या ठिकाणी दिनकर पाटील यांच्यावर जबाबदारी आल्यानंतर दिनकर अण्णांनी खास करून आमच्या तमाम शिवसैनिकांनी, म्हणजे पदाधिकाऱ्यांना केला, अनेक शिवसैनिकांनी त्यांनी फोन केला की अशी अशी पूजा कार्यालयामध्ये तुम्ही आलं पाहिजे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
तुम्हाला मनसेकडनं निमंत्रण होतं.
हो हो हो.
आता स्थानिक पातळीवर त्यांनी दिलेलं निमंत्रण तुम्ही स्वीकारलं, तुम्ही आले, असं तुमच्या नेत्यांनी करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं का?
आता आमच्या लेवलला तर आम्ही अपेक्षा धरतो. आम्ही आम्ही शेवटी निर्णय हा महाराष्ट्राचा आहे, तो नाशिक जिल्ह्याचा निर्णय नाही, तो संपूर्ण महाराष्ट्राचा निर्णय आणि त्यामुळे ते दोघं बंधूच त्या ठिकाणी देऊ शकतात. ते निर्णय मला वाटतं चांगल्या पद्धतीने होईल असं अपेक्षा आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.